नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सात मे दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हा निहाय दर पुढीलप्रमाणे. जालना बाजार समिती जात काबुली आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार नऊशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक आठशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे नव्वद, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे चाळीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक एकशे सदतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे दहा, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे साठ आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे चाळीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल आवक नऊ नऊशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार दोनशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार बारा आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे एकोणसाठ रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सात मे दोन हजार चोवीसला या हरभऱ्याला मिळालेले जात निहाय दर पुढीलप्रमाणे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका बाजार समिती जात लाल कमीत कमी दर पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार एकतीस आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात जम्बो कमीत कमी दर आठ हजार सातशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.
दिग्रस बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर पाच हजार सातशे चाळीस, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे साठ आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सहा मे दोन हजार चोवीसला एकूण आवक होती चोवीस हजार सहाशे एकावन्न क्विंटल आणि आज दिनांक पाच मे दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे बावीस हजार अठरा क्विंटल, म्हणजे इथे दोन हजार सहाशे तेहतीस क्विंटलने आवक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक सहा मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार आठशे एक रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सात मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे एक हजार आठशे नव्याण्णव क्विंटलने दर आपल्याला वाढलेला प्रति क्विंटल वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.